आधुनिक युगाशी स्पर्धेच्या काळात शहरांचे वाढते नागरीकरण आणि पर्यावरण असमतोल हा प्रश्न ऐरणीवर आला आहे पिंपरी चिंचवड शहराची स्थापना एकोणीसशे मध्ये झाली नगरपालिका अस्तित्वात आली त्यानंतर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये महानगरपालिकेची स्थापना झाली त्या काळी शहरात संकलित होणारा कचरा मोशी येथील गायरान मोकळ्या जमिनीवर टाकला जात होता एकोणीशे एक्क्याण्णव मध्ये मोशी येथील कचरा टाकण्यात आलेली जागा राज्य शासनाकडून कचरा डेपो म्हणून नामनिर्देशित केली कचऱ्यावर कोणतीही प्रक्रिया होत नसल्यामुळे अक्षरशः कचऱ्याचे डोंगर उभे राहिले मोशी आणि परिसरातील नागरिकांना कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत होता विधानसभा व महानगरपालिका निवडणुकीत कचरा डेपो आणि त्यावरील उपाययोजना हा कळीचा मुद्दा ठरला त्या काळात बफर झोन म्हणजे कचरा डेपो प्रभावित क्षेत्र पाचशे मीटर होते परिणामी या भागात पायाभूत सुविधा विकसित करता येत नव्हत्या त्यामुळे राज्य शासनाकडे पाठपुरावा करून आमदार महेश लांडगे यांनी बफर झोनची हद्द शंभर मीटर पर्यंत कमी केली तसेच कचऱ्याची दुर्गंधी आणि नागरी आरोग्य संवर्धनासाठी उपाययोजना सुरू केल्या दरम्यान दोन हजार सतरा मध्ये महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्याच्या आधारे आमदार महेश लांडगे यांनी वेस्ट टू एनर्जी अर्थात कचऱ्यापासून वीज निर्मिती हा प्रकल्प हाती घेतला या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रतिदिन एक हजार टन कचऱ्यावर प्रक्रिया करून तब्बल चौदा मेगावॅट वीज निर्मिती केली जात आहे विशेष म्हणजे हा महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प असून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले या प्रकल्पाचा दुसरा टप्पा ही प्रगतीपथावर आहे हा आपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प आहे जो दोन हजार तेवीस ऑगस्ट मध्ये चालू झाला आहे ज्या कचरा जाल्यापासून जे गॅसेस तयार होतात ते सुद्धा आपण कंट्रोल करून तो पोल्यूशन कंट्रोल होता है यहाँ पर चौदह मेगावाट उत्पन्न प्लांट से हमारे को दो फायदे मिलते हैं। एक तो हमारे शहर का कचरा साफ हो रहा है दूसरा उस कचरे से हम बिजली उत्पन्न कर रहे हैं कचरिया पास बीज निर्मित पर्यावरण संवर्धना का रोल मॉडल मनु वेस्ट टू एनर्जी पिंपरी चिंसव ऐसी लौकिक महाराष्ट्र भरत निर्माण ही पिंपरी चिंचवडकरांसाठी अभिमानाची बाब आहे